नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता तीस जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता तीस जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण तीस जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता तीस जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजार भाव. पण तीस जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजार भाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा जून महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर तीस जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजार भाव, या प्रश्नाचं अचूक उत्तर आता जाणून घेऊया. सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही तेजीत आहे.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव साडेबारा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात झालेल्या वाढीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वाढण्याच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. परंतु दुसरीकडे अडचण काय आहे तर लक्षात घ्या, एक जून नंतर आपल्याकडे खरीप हंगामाची लगबग सुरू होते आणि त्यामुळे एक जून नंतर खत बियाणांच्या खरेदीसाठी झुंबड उडते आणि त्यामुळे पैशाची आवश्यकता परिपूर्ण करण्यासाठी आपल्यापाशी असणारं उरलं सुरलं सोयाबीन आपल्याला विकावं लागते. त्यामुळे आपल्याला एक ते पंधरा जून पर्यंत सोयाबीनची विक्री बाजार समित्यांमध्ये वाढल्यामुळे सोयाबीनच्या बाजार भावात घसरण दिसणार आहे. म्हणजे आपल्याला जून महिन्यातील पहिल्या पंधरा दिवसात सोयाबीनचा भाव दबावात दिसणार आहे आणि पंधरा जून नंतर सोयाबीनच्या भावात जसजशी सोयाबीनची विक्री कमी होईल तसा तसा आपल्याला सपोर्ट दिसेल आणि सोयाबीनचा बाजारभाव हा शंभर टक्के पंधरा जून नंतर दोनशे रुपयाची तेजी दाखवेल. म्हणजे सध्याची भाव पातळी चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे, एक ते पंधरा जूनच्या दरम्यान याच्यात शंभर ते दोनशेची घसरण व भाव चार हजार ते चार हजार चारशेच्या दरम्यान राहणार आणि पंधरा जून ते तीस जूनच्या दरम्यान सोयाबीनची बाजारभाव पातळी पुन्हा सुधारून चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान स्थिरावणार. म्हणजे पूर्ण जून महिन्यात सोयाबीनचा भाव आपल्याला चढउतार दाखवणार आणि तीस जूनपर्यंत सोयाबीनचा भाव हा कमीत कमी चार हजार दोनशे ते अधिकतम चार हजार सहाशेच्या दरम्यान दिसू शकतो. या रेंजमध्ये भाव राहील. कधी मधी पन्नास शंभरची आणखीन दबाव सोयाबीनच्या भावात आला अथवा तेजी आली तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. सोयाबीन विक्री करण्याचा विचार आपल्या मनात येत असेल तर चार हजार पाचशेचा भाव सध्या मिळत असेल तर इथं आपण सगळं सोयाबीन विक्री करा अथवा पंधरा जून नंतर सोयाबीनची विक्री तेजीमध्ये केली तर होईल फायदा, कारण भविष्यात काही सोयाबीनच्या भावात तेजी येणार नाही आणि एक ते पंधरा जूनपर्यंत सोयाबीनचा भाव दबावात राहणार आहे. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.